नमस्कार सगळ्यांना, नमस्कार बाबा ना बहीण. काय आता तुम्हाला तर माहिती आहे, दाजी आपलं कामाला जातोय उद्योगाला. आता दाजी काही घरी नसतोय, त्याच्यामुळं कसं आहे, व्हिडिओ टाकायला जमत नाही सध्याच्याला. की काय जाता जाता बायडा त्यांनी तिला उपास असतोय ना, जाता जाता शेंगा दिल्या तिने भाजलेल्या थोड्या. आता मगाशी झालो, हातपाय तोंड धुतलं, जरा फ्रेश झालो, जरा बसलोय, म्हणलं चला काय मजाने नाही दिवसभर व्हिडिओ टाकायचं मग तर निदान संध्याकाळी व्हायना आल्यावर. हम्म भाजल्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा. आता काय आहे, जरा दाजी मागं जरा लोड वाढाय, टेन्शन वाढलं. पोरीची फी भरायची भावानं बहिणीनं, पगार तर नाही झाला. मग दोन तीन दिवस झालं कामाला जातोय पण पगार नाही झाला, नाही काय नाही. उद्या तर पोरीची फी भरायची, पोरगे तर म्हणले मला उद्या पैसे लागतात, त्याच्यामुळे टेन्शन वाढलं. मिळते ना पैसे, पण म्हणलं थांब जरा दोन दिवस भरतो पैसे मी. काय अवघड झालं दाजीचं, पगार नसल्यामुळं दाजीच्या गाडीत पेट्रोल नाही, नाही काही, गाडी घरी लावून. आता पोरींना कसं आहे, शाळेत आणायचं, सोडवायचं, न्यायचं आणायचं, वांदा झालं. काय काय लईच बायडा त्यांनी शेंगा पार लईच भाजल्यात, काळ्या भांगार झाल्या काय.
पोरी आज पाय पाय आल्या, काल बी पाय पाय गेल्या. आणि त्याच्यात काय होतंय, गोंधळ असा झालाय, कामाला लवकर जातोय आणि उशिरा येतोय कामाहून, सगळा अवमेळ झालाय. पुरी पाय पाय येतात. आता दप्तर एवढं जड ती आणि एक किलोमीटर यायचं सोपं आहे का? शाळाच एक किलोमीटर आहे गावात, एक किलोमीटर यायचं आणि एक किलोमीटर जायचं. आता लेकी माझ्या आहेत म्हणल्यानंतर त्यांची काळजी आपण केली पाहिजे ना, त्यांना काय लागतंय काय नाही बघावंच लागेल ना, दाजीलाच बघावं लागेल. हं? लागन रांकेला दमादमाने दाजीचं बी, असं काय नाही, फक्त हिंमत ठेवायची दाजीने अशी ठरवली होय, हिंमत ठेवायची फक्त दाजीला, दुसरं काय नाही. चांगलं व्हायचं म्हणल्यानंतर लय खस्ता खावा लागतात. तसं दाजीने पहिल्यापासून खस्ताच खाल्ल्यात, पण कसं आहे भावानं बहिणीनं, हो स्वतःचा नाही विचार केला म्हणून काय होतं, जे वेळेस माणसाला चौकून अंधार असतो ना, अंधार कोणीकडे जावं काय कळत नाही. मग त्याला कसं आहे, स्वतःची जरा बुद्धी, स्वतःचं जरा मग डोकं चालावं लागतं की बा आपल्याला कसं यातून बाहेर निघावं लागेल, त्या अंधारातून कसं बाहेर निघावं लागेल, आहे का नाही. आता लागन टाईम जरा कसं आहे, चापत चापत निघायचं म्हणल्या बाहेर. हं काय काय शेंगा पार लय भाजल्यात. कामगार आले काय लागा?
हा.
हम्म बरं आहे.
हा.
जाताना उद्या काय वाटलं काम नाही.
बघा टायमिंग बघितला कामाचा, आता जवळपास आठ वाजलेले आहेत. आठ वाजता काम होऊन आले. सकाळी लवकर जायचं नऊ वाजता आणि टायमिंग होतो यायला. मग कसं काय करायचं सांगा आता. तुम्ही म्हणता ना दाजी काय खोटं बोलतंय काय, तुमच्या समोरच
रामाचा आवाज माझ्या कानी रामाचा आवाज माझ्या कानी काळजाचं होतं पाणी पाणी.
काय बाबा एक गाणं काय लावून बाबा माणसं चांगली गाणी लावा म्हणा जरा ऐकायला जरा बरं वाटतं इथं बसून. होय काय दोन चार शेंगा गावल्या हो त्याच्यात खायला, नाही तर सगळे जळालेल्या शेंगा. काय झालंय माहिती का, मका खोडायला जातो आम्ही मका, ही कान आणि पिन आहे ना सगळं सगळं सोललं होतं दाजीचं, असं आगा गुटली होती नुसती. मकात घुसून मका काढायची, मोडून टाकायची खाली. आता इथं आमच्या गावातले शेतकरी कसं आहे, दुधावाले जास्त आहेत ना, गाया जास्त आहेत. मग ते काय करते डायरेक्ट मका विकत घेतात, उक्ती घेतात, काय असेल त्यांचं ठरवून. मग ते कसं आहे रोजंदारी माणसं नेत्यात, मका खोडायची ती परत कापायची, ट्रॅक्टरमध्ये भरून टायलीमध्ये भरून मग घरी आणायची, त्याची कुटी करायची, गोण्या बुवा एवढाला मोठाला बुवत ती भरायचं. म्हणजे बाबा अडचण येत नाही, इकडे तिकडे पळायची गरज नाही बसत. <clears throat> आपलं घरीच बोध भरून ठेवलं नाही असं बरं अंगाला मोठालं. मग कसं आहे घरी गायांना यायला त्याला खायला जमतं टाकायला. रोजच एवढाली मोठाली गठोडी कुठून आणायची हां, म्हणून आपलं एक खाड्याची एकात घ्यायचं आणि ते टाकायचं. म्हणून आता दाजी कसं आहे दोन तीन दिवस झालं त्याच कामावर जातोय. आता उद्या बी लवकर जायचं. आता उद्या तर कसं आहे भावानं बहिणं काय होतंय दिवसभर भावानं बहिणी व्हिडिओ टाकाय नाही जमत. सकाळची गाय गडबड असती, उरकायचं उरकायचं म्हणजे कसं आहे उरकूस तर करूस तर आठ नऊ वाजतात टायमिंगचं. आणि मग आपल्याला कसं आहे इकडं लक्ष द्यायला जमत नाही दाजीला, लगेच पळायचं. हां आता दिवसभर नुसती प आता मग दुसऱ्या दिवशी कामाला जायचं म्हणलं तर नुसती पळ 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 कुत्र्यावानी. आणि मग काय आहे भावानं बहिणं दाजीला टायमिंग भेटत नाही. काय पायावर चढलं काय मग.
बरं चला जाऊ दे भावानं बहिण, आता मी काही जास्त बोलत नाही. आता तुम्ही बघताय दाजी काय अलीकडं अलीकडं काही बोलत नाही, चालत नाही, आपलं कामाचाच विषय असतो. बायकोबद्दल आपण बोलायचं टाकून दिलेलं आहे. कारण काय आहे, आता काही लोक बघतात दाजीचा व्हिडिओ, त्यांना काही पटत नाही. मग कशाला आपण उगं येण्याकारण आहे का नाही. दाजीचं काय चाललंय काय नाही, दाजी रोज कामाला जातोय, घरी आहे, आपलं जे काम आहे सोशल मीडिया व्हिडिओ टाकणं, ते दाजी रोजच्या रोज काम करणार दाजी. ह्याच्या व्यतिरिक्त कसं आहे भावांनो बहिणींनो, आपल्या जीवनात काय चाललंय काय नाही हीच व्हिडिओ येणार आहेत, बाकीचं काही नाही. तुम्ही रोजची रोज बघा आता कामावर व्हिडिओ बनवायला इथून मागं लय वेळा बनवलं बरं का मी. ज्यावेळेस मी एकटा असताना उगती कामं येईल ना त्यावेळेस मी व्हिडिओ बनवतो. पण आपल्याबरोबर जर चार आणि पाच माणसं असेल आणि आपल्याला त्याच्यातून वेळ काढून जर बनवायचा म्हणल्यावर जुळत नाही ती. पण चला जाऊ द्या भावानं बहिणींनो, कसं आहे आपलं दाजीचं व्हिडिओ येते आणि रोजची रोज आपलं एक का व्हायना पण येईन तुम्हाला बघायला, संध्याकाळचं का व्हायना येईन म्हणजे येईनच. बरं चला मग बाय बाय मग सगळ्यांना.